अगाय ह्यो काय विषय, खांद्यावर बॅगा, कुठे साड्या विकाय चालू नाही आपण. तर भावानो, आपण आहे महाराष्ट्रातलं, त्यात आणि आपलं कोल्हापूरचं. तर आपल्या डोसक्यात एक प्लॅन आलेला. तर तो प्लॅन म्हणजे काय की आपल्याला फिरायचं होता भारत. म्हणून त्यात अगोदर आपण गेलो पहिला बँकेचं अकाउंट बघाय आणि त्यात होतं झिरो शून्य अंडा. सगळ्यात पहिला फोन उचलला आणि फोन लावला सर्किटला. सर्किट म्हणजे आपला मित्र. लोक फिरायला जातात चक्क विमानानं, रेल्वेनं, बसनं आणि कारनं. आणि आमच्या डोक्यात एक प्लॅन आला की आपण म्हणलो चला आपण लिफ्ट मागून संपूर्ण भारत. चला तर मग सुरुवात करूया. ही सुरुवात झालेली आहे आपली महाराष्ट्र कोल्हापूरमधून. तर सगळ्यात पहिला आपण वजन चेक करायला गेलो. वजन काय आमचं नाही रे बाबांनो, आमच्या खांद्यावर जे बॅग आहे त्याचं वजन करायला. वजन बघून टक्कोरेच जाळ झाला. वीस वीस पंचवीस पंचवीस किलोच्या बॅगा. आता याला घेऊन डोंगर बिंगर चढायला पाहिजे. मग काय, लगेच तिथं पब्लिक गोळा झालीत आणि पब्लिकनं आमचा आत्मविश्वास वाढवला. तसा तुम्ही आमचा आत्मविश्वास वाढवा. आम्हाला कॉमेंट करा, लाईक करा, आपल्याला दोस्तांना शेअर पण करा आणि फॉलो पण करा. मग काय, सगळ्यात पहिला गेलो आपण बसमध्ये आणि बसमधनं उतरलो आपण शाहू मैदानला. या बॅगचं वजन तर गवताचा बिंडा उचलल्यासारखं होतं. मग काय, आपण उतरलो शाहू मैदानपाशी आणि तिथं पेठ वडगावच्या बसची वाट बघत बसलो. समोर जे दिसतंय ते आहे मैदान, या कधी तर कुस्त्या खेळायला कोल्हापुरात.
थांबूच अवकाश, बस आली. कसाबसा तडफडीत गेलो बसमध्ये, तरी नशीब गर्दी नव्हती. मग काय, गेलो आरामात जाऊन पेठवडगावच्या नाक्यापाशी उभारलो हायवेच्या साईडवर. आता इथं आपलं हेलिकॉप्टर रेल्वेची वाट बघायची, म्हणजे truck हो, truck गाड्यांची वाट बघायची आणि त्यासनी हात करायचा आणि गाडीत बसायचं आणि जायचं, कुठंपर्यंत जाईल तिकडं जाईल. तर चला बघूया, ट्राय करूया काय होतंय. सर्किटला म्हणलो घे बोर्ड आणि थांब रस्त्यावर. सर्किट म्हणजे आपला दोस्त हो. आला एक टेम्पो, टेम्पो का नाहीच म्हणला, तर समोरनं truck दिसालता. येऊन पाच मिनिट झाले का नाही तोपर्यंत या ट्रकवाल्याला हात केला, तर भाऊ पुढं हळू गेला आणि थांबला बघा. आणि काय बघतोय तर काय खरोखर truck थांबला. आणि या ट्रिपची पहिला truck हो, असला पळत गेलो जणू काय चार पाच पिसाळलेली कुत्री मागं लागल्यासारखी. गेलो त्या ट्रकवाल्यापाशी, truck होता कर्नाटकचा. त्याला म्हणलो बाबा आम्ही चाललो लिफ्ट मागत, असं भारत यात्रा करायला लागलो, नेणार काय आम्हाला, या की म्हणला. पण त्याला म्हणलो पैसे नाही आहेत बाबा आपल्याकडं. तर नाही नाही म्हणला या. तर गेलो काय उड्या मारत गेलो माकडावानी आणि बसलो ट्रकमध्ये. मग काय ट्रकात जागा नव्हती. भावानं इकडची उशी तिकडं, तिकडची उशी इकडं, इकडच्या गाद्या बिद्या काढून मस्तपैकी आपल्याला जागा केली बसायला. राजासारखा बसलो आपण त्या गादीवर. मग काय ट्रकात बसले आपण ग बसतोय होय. तुमचं नाव काय, गाव काय, तुम्ही राहताय कुठं, लग्न झालंय का नाही, सगळ्या असल्या चौकशा करत बसलो, गप्पा मारत बसलो, मजा बी लई आली. मग काय अशा गप्पा मारत मारत मजा करत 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 कधी पन्नास शंभर किलोमीटर आलो हे आम्हाला पण माहिती नाही. तर हे असंच व्हिडिओ पुढे येत राहणार आहेत. तर भावांनो आपल्या इथं फॉ फॉलोविंग करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा. आणि या पुढची जी जर्नी येणार आहे, यात्रा येणार आहे, त्याचा आनंद घेण्यासाठी तुम्ही हे व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या मित्रांना पण पाठवा.